प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्रीरामकथेचा भव्य दिव्य कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच कथा आपणा सर्वांकरता आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. ऋषी वसिष्ठ यांच्याशी राजा दशरथानं आपल्या मनातली गोष्ट बोलून रामाला राज्य द्यावं ही इच्छा व्यक्त केली आणि रामराज्याची सर्व जनतेच्या मनातली इच्छा प्रत्यक्षात येणार ही कथा पाहूयात आपण आजच्या श्रीरामकथेतून. ही कथा सादर करतायत हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक.
सास ससुर गुरु सेवा करेहू. आईनं लेकीला काय उपदेश द्यावा? सासऱ्याची सासूची सेवा विसरू नको बेटा. आताची आई सांगाल का मुंडे सर, सासऱ्याची सासूची सेवा? कुठं चालला तुम्ही? ताईसाठी मुलगा बघायला चाललो. बिगर आईचं बघा. बिगर आईचं म्हणजे एवढं कळत नाही झाले महाराज झाले तुम्ही. बिगर आईचं म्हणजे माझ्या ताईला सासू नसावी, तुम्ही मी जिवंत असावी असं का? तू जिवंत पाहिजे हां, फक्त तुझ्या ताईला सासू नसली पाहिजे. अरे तुझ्याही मुलाचं लग्न मेमध्ये, तुझ्याही घरी एक मुलगी येणार आहे शेवटच्या आठवड्यात मेच्या, तिलाही वाटत असेल की नाही माझी सासू रॉकेल ओतून पेटून तयार असावी, तेव्हा कसं वाटेल? अरे हा एकांगी विचार. सासूला वाटलं पाहिजे अण्णा सून नाही मुलगी आहे, सुनला वाटलं पाहिजे सासू नाही माझी आई आहे. आणि या गोष्टीची गरज आहे. मी सुनाच्या पार्टीनं बोलत नाही, सासवानी माझ्यावर लाल डोळे करायचं कारण नाही. ते घरोघरी फरशी बसले तर किचनमध्ये सून असते न सासू पाणी मागते स्वयंपाक चालू असताना, पाणी दे ग. थोडं घाईनं आणते ते तांब्या फुलपात्र ठेवते तर भांड्याचा आवाज होतो अण्णा. तर सासू म्हणते आदळून कशाला देते, जा घेऊन. अहो पांडुरंगाची शपथ घेऊन सांगते सासूबाई, आदळून नाही ते चपाती करपल म्हणून घाईनं ठेवलं, नकोच मला सारखी आदळ आपट आदळ आपट आदळ आपट. आता अशा सासूचं सुनही काय करेल? बरं ठीक आहे सासवांनो, तुमचंच बरोबर आहे.
आदळून पाणी देऊ द्या, आदळून नाश्ता, आदळून अंथरून पांघरून, अरे जन्मभर आदळ आपट करू द्या, पण एक लक्षात ठेवा, मरायच्या वेळेला सासूचं डोकं मांडीवर घेऊन 2 चमचे पाणी सूनच पाजणार आहे. तुमची मुलगी परदेशात आहे, ती 15 दिवसानं येणार आहे. अरे मग जिच्या मांडीवर डोकं ठेवून 2 चमचे पाणी पिऊन प्राण सोडायचा आहे, त्या सुनला पोटची मुलगी मानली तर काय बिघडेल? आणि सुनला 20-22 वर्षेच आईकडे थांबायचं आहे, जन्म सासूकडे काढायचा आहे, मग सासूला आई समजलं तर काय बिघडेल? एका वाक्यात सांगतो, ज्या दिवशी सासूला सुनला वाटल सासू नाही माझी माय आहे, एकही म्हातारी वृद्धाश्रमात जाणार नाही. आणि ज्या दिवशी सासूला वाटल सून नाही माझी पोटची मुलगी आहे, आमच्या देशात एकही सून रॉकेल वतून पेटणार नाही. याकरता रामायण आहे, करमणुकीसाठी नाही. सास ससुर गुरु सेवा करेहू. चौघ्याही बहिणी निघाल्या, सामोरून जनक जे आले, वातावरण भाऊ झाला. जनक राजे तर खांब कवटाळून रडतात, सीमेपर्यंत सोडायला आले. तिथून वापस आले जनक राजे, 4 पालख्यामध्ये 4 मुली बसून निघाली वरात अयोध्येला. इकडे वापस आले जनक राजे, महाद्वारात आल्याबरोबर रडणं सुरू झालं. सुनैना माता म्हणाल्या, आता किती दिवस रडत बसणार तुम्ही, आज का रडता? आज यासाठी रडतो सुनैना, हेच महाद्वार, इथे आल्यानंतर माझ्या 4 मुली पळत यायच्या आणि कमरेला बिलगायच्या, बाबा आले, बाबा आले, बाबा अरे किती वेळचा उभा आहे, अख्खा राजवाडा रिकामा आहे. तिकडे आनंदाला पारावार नाही. मौन व्रताची सांगता झाली. असे काही दिवस गेले. अयोध्येत विश्वामित्राचं जाणं, तयारी सुरू झाली. राजवाडा दुःखी झाला. अण्णा याचं कारण सांगितलं, साधूचं जाणं दुःख देतं, दुर्जनाचं येणं दुःख देतं. सज्जन कधी तुटू नये, दुर्जन कधीच भेटू नये. एका जनार्दनी घडो त्यांचा संग. ते पहा, न व्हावा ते पहा अंगद भाऊची आई. मग तुम्ही काय समजित्या, काय समजित्या तुम्ही? हा, आम्ही विश्वशांती केंद्रावर दोघंच बसलो. ते अभंग मोठे सुरू झाले नामदेवाचे. मी पुढं म्हणायचं ना, आईसाहेब मागं, मी पुढं. मग एवढ्या साहेब आले, काय चाललं तुमचं? म्हटलं नामदेवाचा गाथा. हो ते बरोबर आहे म्हणले. मग ते बरं. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. बिछुरत एक प्राण हरिलेई, मिलत दुःख दारुण देई.
विश्वामित्र जातात, राजे दशरथ बोलवून घेतात, महाराज एकांत में चलो कुछ बोलना है. एकांतात नेलं आणि काय बोलले राजे दशरथ? आता माझं खरं नाही महाराज, मेरी अंतरात्मा बोल रही कि दशरथ तू ज़्यादा दिन जिंदा रहने वाला नहीं, मैं मरने के बाद मेरे महल को भूलना नहीं बाबाजी, आते जाते रहना और मेरे बच्चों को संस्कृत का बोध दिलाते रहना. एक राजा काय अपेक्षा करतो अण्णा? आते जाते रहना, संस्कृत का बोध दिलाते रहना. संस्कार महत्वाचे आहे. हां, तुमच्या मुलावर जर संस्कार नसेल तर तुम्ही किती कष्टानं मिळवलं असेल तर तुमची मुलं तुमच्या समोर ते सगळे विकून त्याच गावात बाजरीची पिठं जर्मनच्या ताटात मागतील. आणि जर संस्कार असेल, तुम्ही अपेक्षा केली नाही, एवढं वैभव तुमची मुलं तुमच्या पुढे निर्माण करतील. म्हणून महत्त्व संस्कार आला आहे. आते जाते रहना और मेरे बच्चों को संस्कृत का बोध दिलाते रहना. विश्वामित्र निघून जातात. या ठिकाणी बालकांड पूर्ण झालं. इति श्रीमद् रामचरितमानसे सकल कलिकलुष विध्वंसने प्रथम सोपान समाप्त. गणेश सरस्वती सीताराम शिव पार्वती गुरुदेवाला वंदन करून अयोध्याकांडाला सुरुवात झाली. अयोध्याकांडाला सुरुवात झाली. एकच तास शिल्लक आहे, केवट कथेपर्यंत पोहोचायचं आहे. एवढ्यात मराठवाडा नेताचे संपादक रामेश्वर बद्दरजी आलेले आहे. अच्छा बैठो. अयोध्याकांडाला सुरुवात झाली. रामेश्वरजी 15व्या वर्षी प्रभूचं लग्न झालं. 12 वर्ष अयोध्येत. वर्षे 27 के भय रघुनाथा, 27 वर्षाचा राम झाला. एक दिवस राजा दशरथानं स्नानादी कर्म आटोपलं, कपडे केले, मुकुट डोक्यामध्ये ना आरशात बघितलं तेव्हा राजाला दोन गोष्टी दिसल्या. एक गोष्ट मुकुट वाकडा दिसला आणि एक ब्राह्मण काका कानाजवळचं केस पांढरं. हे पहा, मुकुट वाकडा झाला म्हणजे रामेश्वरजी कारभार मुलाच्या ताब्यात द्यायचा. कधी? मुकुट वाकडा झाल्यावर. काय म्हणतील आपल्याला मुकुटच नाही तर वाकडा व्हायचं कारण काय? तर मुलाच्या ताब्यात कारभार द्यायचा प्रश्न येतोच कुठं? असे याच्यातले काही दशरथ डोके चालवतील.
तर मुकुट मी सांगतो न वाकडा का सरळ तुम्ही ठरवा. ज्या दिवशी तुम्ही घरी येता, अंगणात पायातला जोडा वाजला की घर लटलट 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 कापतं. मुलं कामाला, नोकर उद्योगाला, सुना उठून आपल्या आपल्या खोलीत, सगळीकडे शांतता पसरते. रामेश्वरजी, एक म्हातारी धाडस करून पुढे येते आणि ते खाली मान घालून बोलत असते, चहा घेता का, कॉफी का, दूध घेता का, काय खायला करून देऊ का, आंघोळ करता, स्वयंपाक तयार आहे, ताटच वाढू का? समजायचं सध्या मुकुट सरळ आहे. 10 वर्षाचा काळ जातो आणि तेच म्हातारा अंगणात येऊन बसतं, चहा आणा रे, चहा आणा रे, अरे चहा आणा रे. म्हातारीच म्हणती, बडबडू द्या तसंच, कोण नांगर धरायला गेलं तर कामाचा आणि धामाचा आणि मरतही नाही एकदाच. बॉक्सच्या बाजूला व्हा तुम्ही. समजायचं आता मुकुट वाकडा झाला. आता कळालं ना तुम्हाला? मग कारभार राम जसं तसं मुलाच्या ताब्यात देणे एक. दुसरं, कानाजवळचं केस पांढरं झालेलं. नैसर्गिक नियम असा आहे, केस पांढरं व्हायला सुरुवात कानाजवळून होत असते, बरं का शर्माजी. कानाजवळचे एक दोन केस पांढरे झाले की समजायचं मरणाची सूचना मिळाली. मृता कृतांतस्य दूती जराकर्ण मूले समागत्य वक्ती लोकान शृणुध्वं परस्त्री परद्रव्य वांछां त्यजध्वं भजध्वं रमानाथ पादारविंदम. कृतांतस्य दूती जरा, यमाची दासी आहे ती म्हातारपणा, कानात सूचना देऊन गेली. कशावरून ओळखायचं? एक दोन केस पांढरे झाले की समजायचं यमाची दासी सूचना देऊन गेली. पहिली नोटीस आहे ती, नोटीस आहे. केस कानाजवळचे पांढरे झाले म्हणजे समजायचं नोटीस आली. जरा कर्णमुळे सांगू आली गोष्टी, मृत्यूची भेटी जवळी आली. पण रामेश्वरजी, अनेक नोटिसा वापस करण्यात हातखंडा असलेली माणसं हाही नोटीस वापस करतात. बोर्ड लागलेले असतात, इथे केस काळे केले जातील, याला म्हणतात नोटीस वापस. हां शर्माजी, नोटीस वापस. कृतांतस्य दूती. ही नोटीस राजा दशरथाला कळाली. घरी गेल्यावर डोकं चालवा. एकच केस राजा दशरथाचं कानाजवळचं पांढरं झालं तर रामाच्या ताब्यात राज्य द्यायला दशरथ राजा तयार झाला. आमच्या बापाचं एकही काळं राहत नाही, तरी लातूरच्या कोर्टात मुलाच्या विरुद्ध भांडण चालतं. रामायण यासाठी ऐकायचा. एकच केस. श्रवण समीप भयसित केसा, मनऊ चौथपण असं उपदेसा, राय सुभाय मुकुर कर लीना, बदन बिलोकी मुकुट समकीना. आणि ठरवलं, आता म्हातारपणाची सूचना मिळाली, रामाच्या ताब्यात राज्य द्यावं, आपलं हरिहरी चिंतन करावं. पण निर्णय 14 दिवस मनात ठेवला.
आणि 14व्या दिवशी वशिष्ठ जीव सांगितलं, वशिष्ठ गुरुजीला दशरथ राजे म्हणाले, गुरुजी माझी अशी इच्छा आहे, आता म्हातारपण आलंय मला, माझा मुलगा करता झाला, आता रामाच्या ताब्यात राज्य द्यावं आणि आपलं हरिहरी चिंतन करावं. वशिष्ठ म्हणाले, तुमचीच काय, सगळ्या अयोध्यावासी जनतेची इच्छा आहे राम राजा व्हावा, पण तुम्ही म्हातारी माणसं पद सोडत नाही तर त्याला पोरं काय करतील? आता तुम्ही आपण इथलं चाललंय बरं का, आपण म्हणताय म्हणून ठीक आहे. मग कधी मुहूर्त? मुहूर्त उद्या, शुभस्य शीघ्रम श्रेयांसी बहुविघ्नानी. झालं ठरलं, उद्या रामाचा राज्याभिषेक.
राजा दशरथांच्या मनातील रामराज्याची कथा आपण आज बघितली. भेटूयात नव्या कथेसह पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
आणि तिनं आईची आठवण येऊ दिली नाही, इतका सांभाळ केला कैकईचा. मग कैकईचं लग्न झालं तेव्हा बापाच्या पाया पडू पडू रडली ब्राह्मण काका, बाबा मला धनदौलत नको, फक्त जिनं माझा सांभाळ केला लहानपणापासून ती मंथरा मला सप्रेम भेट द्या. हे सप्रेम भेट आलं पात्र अयोध्येचं वाटोळ करायला, म्हणून आपले 2 मिनिट घेतले मी. हां.